Maharashtra Pradesh Congress अनुसूचित जाती विभागाच्या वतीने आयोजित केलेल्या विजय संकल्प मेळावा 2024 मुंबई येथील यशवंतराव चव्हाण सभागृह येथे मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर बातमी. राज्यातील आगामी काळात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी मुंबई येथील यशवंतराव चव्हाण सभागृह येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती विभागाच्या वतीने आयोजित केलेला विजय संकल्प राज्यस्तरीय पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्ता मेळावा 2024चा भव्य दिव्य कार्यक्रम महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रभारी श्री रमेश चेनिथल्लाजी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष माननीय श्री नानाभाऊ पाटोले साहेब, राज्याचे विरोधी पक्षनेते माननीय श्री विजय वडेट्टीवार साहेब, अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष माननीय राजेशजी लिलोठिया साहेब, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष तथा आयोजक माननीय डॉक्टर सिद्धार्थजी हत्ती आंबिरे, मुंबई काँग्रेस अध्यक्ष व विद्यमान खासदार प्राध्यापक वर्षाताई गायकवाड, माजी मंत्री आमदार माननीय श्री नितीन राऊत साहेब, आमदार राजेश राठोड, राज्य उपाध्यक्ष नाना गावंडे, रवींद्र दळवी, सुनील आहिर, आमदार राजेश राठोड, भाई नगराळे यांच्या उपस्थितीत हजारोंच्या संख्येने दिमाखदार मेळावा पार पडला. यावेळी आदरणीय रमेश चेनिथल्लाजी यांनी उपस्थितीत अनुसूचित जाती विभागाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना येणाऱ्या काळात विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा, क्रांतिदिनी संकल्प करूया व महायुतीला हद्दपार करूया असा संदेश देत आपल्या भाषणात त्यांनी राज्यातून आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यांना सविस्तर मार्गदर्शन केले. या प्रसंगी व्यासपीठावर अनुसूचित जाती विभागाच्या सर्व जिल्हाध्यक्ष यांनी आपले वैयक्तिक विचार व्यक्त केले. या कार्यक्रमास अनुसूचित जाती विभागाचे सर्व प्रदेश उपाध्यक्ष, सरचिटणीस, सचिव, जिल्हाध्यक्ष, शहर जिल्हाध्यक्ष, सोशल मीडिया, संविधान रक्षक प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी रणजित दुपारगुडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ, करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.